नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल Learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे घटक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं नाम आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार. पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडल्यास त्याला लाईक करा. तर बघा, सर्वनाम सर्वनाम म्हणजे काय, तर नामांचा पुनरुच्चार टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामांच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे बघा, आता एखाद्या व्यक्तीचं नाव आहे माधुरी शाळेत जाते, तर त्यावेळेस आपण तिच्या नावाऐवजी जर एखादं शब्द वापरतो किंवा म्हणजे ती शाळेला जाते, तर त्या वाक्यात जे आपण ती हा शब्द जो वापरतो तर त्याला काय म्हणतात, तर सर्वनाम असे म्हणतात. तर सर्वनामालाच काय म्हणतात, प्र प्रतिनाम असे सुद्धा म्हणतात, कारण ते नामाच्या ऐवजी येते म्हणून त्याला काय म्हणतात, प्रतिनाम असे म्हणतात. तर सर्वनाम म्हणजे वाक्यात नामाच्या ऐवजी येणारा शब्द. ना वाक्यात जे नाम येतं त्याच्याऐवजी जो शब्द येतो त्याला काय म्हणतात, तर सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो, ते ज्या नामाबद्दल येतात त्यांचाच अर्थ त्यांना प्राप्त होतो. म्हणजे ते कशासाठी, कोणत्या नामासाठी वापरलेले असतात त्यांचाच अर्थ त्यांना प्राप्त होतो. आता बघा, वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय सर्वनाम येत नाही. तर उदाहरणार्थ एखादा परिच्छेद आहे, त्या परिच्छेदामध्ये पहिल्या वाक्यामध्ये कर्ता हा नाम असतो, म्हणजे नाव असतं एखाद्या व्यक्तीचं, आणि दुसऱ्या वाक्यामध्ये ते नाम न वापरता तिथे सर्वनामांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ बघा, आता माधुरी रोज शाळेला जाते, माधुरी शा शाळेत खूप हुशार आहे, माधुरी खेळताना खूप छान खेळते. हे ह्या वाक्यात प्रत्येक वेळेस माधुरी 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 असं वापरणं आपल्याला योग्य आहे का, तर नाही. तर इथं काय केलं जातं, तर पहिल्या वाक्यात फक्त माधुरी रोज शाळेत जाते असं वापरलं जातं आणि दुसऱ्या वाक्यात ती शाळेत ती शाळेत खूप हुशार आहे, ती खेळताना छान खेळते, त्यावेळेस आपण ती ती हे सर्वनाम वापरतो. तर वाक्यात एखादे वा नाम येऊन गेल्याशिवाय सर्वनाम येत नाही या प्रकारे. तसेच पुढचं बघा, नामाचा जो प्रतिनिधी असून नामाचा तो प्रतिनिधी असून नामाचे सर्व प्रकारचे कार्य तो करतो. म्हणजे काय, नाम जे कार्य करतं ते सर्व कामे काय, तर सर्वनाम हे करते. तर आता सर्वनामे मराठीत एकूण किती सर्वनाम आहेत, तर मराठीत एकूण नऊ सर्वनाम आहेत. हे कधी कधी परीक्षेत विचारलं जातं मित्रांनो. तर नऊ आहेत. कोणती कोणती आहेत, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. ही काय आहेत, तर नऊ सर्वनाम, मूळ नऊ सर्वनाम आहेत.
तर सर्वनामाला स्वतःची अशी काय असते, वेगळं लिंग वचन अशी ओळख नसते. सर्वनामाचे लिंग हे वचन किंवा नामाच्या वचनावर किंवा लिंगावर अवलंबून असते. तर आता लिंगानुसार कोणती कोणती तीन सर्वनामे बदलतात? तर बघा, तो, हा, जो हे सर्वनामे लिंगानुसार बदलतात. वचनानुसार वचनानुसार पाच सर्वनामे बदलतात. मी, तू, तो, हा आणि जो. समजलं? लिंगानुसार तीन बदलतात आणि वचनानुसार पाच सर्वनामे बदलतात. आता पाहू सर्वनामाचे प्रकार. तर सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत? तर सर्वनामाचे एकूण मूळ सहा प्रकार आहेत. पहिलं पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे आणि आत्मवाचक सर्वनामे हे सहा मुख्य प्रकार आहेत. तर त्यातील पुरुषवाचक सर्वनाम याचे काय आहेत? तर तीन उपप्रकार पडतात. तर ते कोणते? तर प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तर त्यातील पहिला आपण पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय ते पाहू. तर बघा, पुरुषवाचक सर्वनामे तर कोणती कोणती आहेत पुरुषवाचक सर्वनामे? तर किंवा पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय? तर बघा, बोलणाऱ्याच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने बोलणारा एक किंवा लिहिणारा, ज्याच्याशी बोलायचे बोलायचे आहे तो म्हणजे ऐकणारा किंवा वाचणारा, आणि ज्याच्याविषयी बोलायचे तो, असे तीन भाग पडतात. आता आपण एखाद्या तुमच्या मित्राला समजा बोलतोय, तुम्ही आणि तुमचा मित्र, तर पहिला काय झालं, तुम्ही बोलणारे आणि तुमचा मित्र म्हणजे ज्याच्याशी तुम्हाला बोलायचे आहे तो ऐकणारा, आणि थ तिसरा काय झालं तर ज्याच्याविषयी बोलायचे आहेत. समजा तुम्ही तुमच्या एका दुसऱ्या मित्राविषयी किंवा तुम्ही तुमच्या शाळेतील तुमच्या शिक्षकांविषयी बोलत आहात, तर ज्याच्याविषयी बोलायचे आहेत म्हणजे ते तिसरे काय झाले तर ते तुमचे शिक्षक झाले. असे काय असतात तर तीन भाग पडतात. तर यालाच काय म्हणतात तर पुरुष असे म्हणतात. म्हणजेच बोलणारा, ज्याच्याशी बोलतो, ज्याच्याविषयी बोलतो, यांच्याविषयी येणाऱ्या सर्वनामाला काय म्हणतात तर पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तर आता आपण पाहू पहिलं पुरुषवाचक सर्वनामे. तर पहिला उपप्रकार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनामे. तर प्रथम पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय? बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना किंवा स्वतःविषयी बोलताना जी सर्वनामे वापरतो त्याला काय म्हणतात? प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. तर प्रथम पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहेत? मी, आम्ही, आपण, स्वतः. मी हे एकवचनात वापरतात, आम्ही हे अनेक वचनात वापरतात आणि आपण हे दोन्ही वचनात वापरतात, एक वचन आणि दोन अनेक वचन याच्यामध्ये, आणि स्वतः हे काय होतं तर एक वचनामध्ये वापरतात. तर पहिलं उदाहरण बघा, मी शाळेला चालले. तर मी हे काय आहे? एक वचनात वापरलेलं आहे, मी शाळेला चालले. तसेच आम्ही परत आलो हे काय अनेक वचनामध्ये वापरलेला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर तिसरं काय आहे? तुझ्या सांगण्यावरून आपण तिच्याशी भांडणार नाही. तर हे काय आहे? हे आपण कसं वापरलेलं आहे? तर आपण हे एक वचनामधील प्रथम पुरुषवाचक एक वचन आहे हे सर्वनाम आपण. तर चौथं काय आहे? आज आपण मिळून जेवण करू. तर इथं आपण या याचा अर्थ काय आहे? तर आपण सगळेजण मिळून आहे, म्हणून हे काय हे आपण कशासाठी तर अनेक वचनासाठी वापरलेलं आहे, म्हणून हे काय झाले आणि त्याच्यामध्ये जो बोलणार आहे तो काय झालेला आहे? समाविष्ट आहे, त्याच्यामुळे हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे आणि ते अनेक वचनामध्ये आहे. पाचवं आहे स्वतःचे काम स्वतः करावे, म्हणजे हे काय झालं? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे, स्वतः करावे. आता पुढचं बघा, कधी कधी स्वतःचा मोठेपणा दर्शवण्यासाठी एखादी व्यक्ती स्वतःबद्दल आम्ही असे वापरते. आता इथं आपण पाहिलं आम्ही हे कशासाठी वापरतो आपण? आम्ही हे वा वाक्यात अनेक वचनासाठी वापरलं जातं, परंतु कधी कधी काय होतं, स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी आम्ही हे काय असतं वापरलं जातं, परंतु ते एक वचनात असतं, एक वचन असतं. बघा, मी हा किताब तुम्हास देतो, म्हणजे इथं राजे महाराजे आहेत, आता ते मी हा किताब तुम्हास देतो असे म्हणण्याऐवजी काय म्हणतात तर आम्ही हा किताब तुम्हास देतो. ओके, प्रथम पुरुषवाचक सर्वनामे लिंगानुसार बदलत नाहीत. मुलगा असेल मीच मीच राहतं, मुलगी असेल मीच मीच राहतं. ओके, त्याच्यामुळे प्रथम पुरुषवाचक सर्वनामे लिंगानुसार बदलत नाहीत. दुसरा उपप्रकार आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे. द्वितीय पुरुषवाचक म्हणजे काय? तर बोलणारा व्यक्ती ज्याच्याशी बोलत असते त्याच्याविषयी वापरलेले सर्वनाम म्हणजे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आणि तुमचा मित्र बोलत आहात, मग तुमच्या मित्राविषयी जी काही सर्वनामे वापरली आहेत त्यांना काय म्हणतात तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. तर ती कोणती कोणती आहेत? तू हे एक वचनात वापरतात, तुम्ही हे अनेक वचनात वापरतात, आपण हे एक वचन आणि दोन्ही एक वचन आणि अनेक वचन याच्यामध्ये वापरतात, आणि स्वतः हे काय आहे एक वचनामध्ये वापरतात. तर पहा कोणतं आहे, पहिलं काय आहे? तू जेवण कर, तर हे एक वचन द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे, तू जेवण कर. दुसरं काय आहे? तुम्ही घरी गेले तरी चालेल. इथं काय झाले? तुम्ही हे काय आहे अनेक वचन दर्शवते या वाक्यातील तुम्ही घरी गेले तरी चालेल.
आपण छान दिसता. आता इथं आपण बघा, इथं आपण हे तुम्हीसाठीच वापरलेलं आहे. हे आपण काय केलेलं आहे, तुम्हीसाठी वापरलेलं आहे, परंतु ते काय झालेलं आहे, आदरार्थी अनेक वचन आहे. आता आपण घर शिक्षकांना तुम्ही छान दिसता असं म्हणू शकतो, पण कधी कधी आपण काय म्हणतो, आपण छान दिसता असं, तर तुम्ही या अर्थाने काय केलेलं आहे, आपण वापरलेलं आहे. इथं आदरार्थी अनेक वचन आहे. तसेच चौथा चौथं उदाहरण आहे, आपण जरा गप्प बसता का. म्हणजे तू एखाद्या उपरोधाने आपण कधी कधी आपल्यापेक्षा छोटी व्यक्ती असते, पण उपरोधात्मक बोलण्यासाठी आपण त्याला काय केलं जातं, आपण जरा गप्प बसता का असं म्हणतो. त्यावेळेस ह्या आपणचा अर्थ काय असतो, तर तू जरा गप्प बसतो का असा असतो. तर त्यावेळेस हे आपण वापरलं जातं. तर पाचवं आहे स्वतः, म्हणजे इथं अनेक वचनामध्ये वापरलेलं आपण आहे आणि इथं एक वचनासाठी वापरलेलं आपण आहे. हे आपण हा एकच शब्द आहे, परंतु तो दोन्हीमध्ये वापरला जातो. तसेच पाचवं उदाहरण आहे, आपण स्व सॉरी स्वतः जाऊन ये. तर हे एक वचनामध्ये आहे, म्हणजे एखाद्याला सांगितले तू स्वतः जाऊन ये, तू न म्हणता स्वतः जाऊन ये असं म्हटलेलं आहे, ते एक वचनामध्ये आहे. समजलं? तर काही वेळा तुम्ही ऐवजी काय होतं, तर आपण हे सर्वनाम आदरार्थी म्हणून वापरतो इथं पाहिल्याप्रमाणे. तसेच काही वेळा तुम्ही हे एका व्यक्तीसाठी आदर व्यक्त करताना वापरतात. उदाहरणार्थ बघा, आता आदर व्यक्त करताना कसं वापरतात. उदाहरणार्थ, बाबा तुम्ही परत कधी येणार. आता तुम्ही हे काय आहे, हे अनेक वचनामध्ये वापरलं जातं. तुम्ही हे काय केलं जातं, अनेक वचनामध्ये वापरले जाते. आता इथं बघा, तुम्ही घरी गेले तरी चालेल, म्हणजे तुम्ही सगळेजण आता घरी गेले तरी चालेल, परंतु इथं बाबांसाठी ज्यावेळेस आपण आदर व्यक्त करतो त्यावेळेस तुम्ही परत कधी येणार हे तुम्ही हे काय केलेलं आहे, अनेक वचनी आदरार्थी अनेक वचनी वापरलेलं आहे. तसेच पुढचं काय, द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे लुंग लिंगानुसार बदलत नाहीत. म्हणजे इथं पण तू मुलगा असेल तरी तू म्हणतो आपण, मुलगी असेल तरी तू म्हणतो. मग ते हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे लिंगानुसार बदलत नाहीत. समजलं मुलांनो? पुढचा उपप्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. बोलणारी व्यक्ती ज्याच्याविषयी बोलते त्याच्यासाठी वापरलेले सर्वनाम. म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही आणि तुमचा मित्र, तुम्ही दोघं बोलत आहात, परंतु ते कोणाविषयी बोलत आहात, तुमच्या शिक्षकांविषयी बोलत आहात. मग तुमच्या शिक्षकांविषयी जी काही सर्वनामे वापरलेली असतात त्यांना काय म्हणतात, तर तृतीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. तर त्याच्यामध्ये एक वचन आणि अनेक वचन असे वेग दोन प्रकारचे सर्वनाम आहेत. तर एक वचनामध्ये कोणती कोणती सर्वनाम आहेत, तो, ती, ते. आणि अनेक वचनामध्ये कोणती सर्वनाम आहेत, तर ते, त्या, ती आणि आपण आणि स्वतः ही दोन्हीसुद्धा सर्वनामे तृतीय पुरुषवाचक सर्वनामांमध्ये वापरली जातात. ते कसे तर आपण खालीलप्रमाणे पाहू. तर पहिलं बघा, एक वचनामधल्या सर्वनामांची उदाहरणे पाहू. आता आपण पहिलं काय, तो, तोच काय, तो आता शाळेत जातो. तसेच दुसरं काय, ती सर्वनाम आहे. हे ती, तो काय आहे, ती आता ती सॉरी ती डॉक्टर आहे. ते मूल कुपोषित आहे. तसंच पुढचं ए हे झालं एक वचनातले. तर आता अनेक वचनातील कोणते कोणते आहेत तर बघा, ते सर्वजण खूप बोलतात. इथं बघा, हे ते आहे ते एक वचनात एका व्यक्तीसाठी वापरलेलं आहे आणि हे ते आहे ते सर्वांसाठी अनेक वचनात वापरलेलं आहे. ते सर्वजण खूप बोलतात. दुसरं दुसरं आहे त्या फिरायला गेल्या. मग इथं त्या त्यासुद्धा काय झालेलं आहे, अनेक वचनामध्ये वापरलेलं आहे. त्या स सगळ्या जणी काय केल्या तर फिरायला गेल्या. तिसरं आहे ती मुले हुशार आहेत. म्हणजे त्या वर्गातील काय झालेलं आहे, सगळी मुले, ती सगळी मुले काय आहेत तर हुशार आहेत. सगळी इथं वापरलेले नाही, पण इनडायरेक्टली त्याचा अर्थ तसाच होतो, ती मुले हुशार आहेत. तर अशा प्रकारे तो, ती, ते, ते, त्या, ती सर्वनामे वापरून शब वापरून वाक्य तयार केली जातात. तर झालं आता हे तो, ती, ते. आता आपण पाहू आपण. आपण या शब्दापासून तयार झालेली वाक्य. विजयने मला बागेत बोलावले आणि आपण आलाच नाही. इथं बघा, हे जे आपण वापरलेलं आहे ते विजयने मला बागेत बोलावले, मग विजयसाठी वापरलेलं आहे, एक वचनामध्ये वापरलेलं आहे, तृतीय पुरुष आहे. तसेच दुसरं काय आहे, विद्यार्थ्यांनी गुरुजींना थांबवले आणि आपण मुख्याध्यापकांकडे गेले. म्हणजे इथं गु विद्यार्थ्यांसाठी वापरलेला आपण आहे, म्हणजे हे आपण काय झालेलं आहे तर अनेक वचनामध्ये वापरलेलं आहे. हे आपण एक वचनात आहे आणि हे आपण काय झाले अनेक वचनासाठी वापरलेलं आहे आणि तृतीय पुरुषी आहे विद्यार्थ्यांनी, म्हणजे हे दोघं बोलणारे आहेत आणि हे तिसरे विद्यार्थी ते एकमेकांशी ह्या विद्यार्थ्यांविषयी बोलत आहेत. मग हे आपण हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर तृतीय पुरुषवाचक सर्वनामे लिंगानुसार बदलतात. आता बघा, आपण इथं पाहिलं, तो आता शाळेत जातो, तो आता शाळेत जातो, तो म्हणजे काय झालं तर इथं मुलासाठी वापरले जातो तो, आणि ती डॉक्टर आहे इथं झालं मुलीसाठी वापरलं जातं, म्हणजे हे पुल्लिंगी आहे आणि हे स्त्रीलिंगी आहे. तर म्हणजेच तृतीय पुरुषवाचक सर्वनामे काय होतात तर लिंगानुसार बदलतात. आणि आ आता उदाहरणार्थ बघा, आईने मला घरी बोलावले आणि आपण मात्र आलीच नाही.
हे वाक्यसुद्धा आपण या सर्वनामाचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आईने मला घरी बोलवले आणि आपण मात्र आलीच नाही, इथं आपण हे सर्वनाम वापरलेलं आहे, ते आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तर सर्वनामांचा दुसरा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. तर दर्शक सर्वनाम याच्या शब्दातच आहे बघा, दाखवणारा म्हणजेच काय, तर जवळची किंवा दूरची वस्तू बोटाने दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्यास काय म्हणतात, तर दर्शक सर्वनाम असे म्हणतात. तर दर्शक सर्वनामामध्ये जवळ आणि दूर असे दोन वेगवेगळे सर्वनामे पडतात. तर जवळच्या गोष्टी दाखवण्यासाठी कोणते दोन कोणते सर्वनाम आहेत, तर हा, ही, हे हे जवळच्या गोष्टी दाखवण्यासाठी वापरतात आणि दूरच्या वापरण्यासाठी तो, ती, ते. तर हे सहा काय झाले, एक वचनात आहे. तसेच अनेक वचनामध्ये जवळसाठी ह्या वापरतात आणि दूरसाठी अनेक वचनामध्ये त्या हात हे दर्शक सर्वनाम वापरतात. तर उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ हा बघा माझा मोबाईल, हा काय आहे, हा बघा माझा मोबाईल, ही जवळची वस्तू दाखवण्यासाठी हा वापरतात. तर ही माझी वही, ही माझी वही, हे झाड मी लावले आहे. म्हणजे एखादी गोष्ट दाखव दाखवण्यासाठी आपण दाखवतो, हे बघा हे बघा असं म्हणतो. ज्यावेळेस दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं तर त्याला दर्शक सर्वनाम म्हणतात. तर चौथा आहे अनेक वचनामध्ये ह्या फुल ह्या फुलांचा वास छान येत आहे, म्हणजे इथं खूप सारे फुलं आहेत, हे झालं अनेक वचनामध्ये. तो बघ माझा मित्र, तो बघ म्हणजे तो म्हणजे लांबचं सर्व लांबची गोष्ट दाखवण्यासाठी होतो, तो बघ माझा मित्र असं. आणि ती माझी साडी, अशी लांबची वस्तू किंवा लांबची गोष्ट दाखवण्यासाठी ती स्त्रीलिंगी आहे. ते कबूतर लांब गेले, हे नपुसकलिंगी. याच्यातलं अनेक वचन काय, त्या गाड्या बघ, आता त्या गाड्या बघ लांब आहेत त्या, त्या अनेक वचनीमध्ये येतं. समजलं मित्रांनो? तर दर्शक सर्वनामाचे काय होतात, लिंगानुसार बदल होतात. बघा आता हा बघ माझा मोबाईल, पुल्लिंगीला हा वापरतो, वही ही स्त्रीलिंगी आहे तर त्याच्यासाठी आपण ही हा शब्द वापरतो. म्हणजे दर्शक सर्वनामे ही काय होतात, तर लिंगानुसार बदलली जातात. समजलं मित्रांनो? आता तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनामे. आता बघा इथं पण श त्याच्या नावामध्येच आपल्याला संब स समजतं की संबंध दर्शवणारी जी सर्वनामे आहेत त्यांना काय म्हणतात, तर सर संबंधी सर्वनामे. वाक्यात दोन गोष्टींमधला संबंध स्पष्ट करणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. तर आता त्याच्यात एक वचनात कोणती कोणते संबंधी सर्वनामे, तर जो, जी, जे हे काय आहेत, तर एक वचनातले संबंधी नाव संबंधी सर्वनामे आहेत. आणि अनेक वचनामध्ये जे, ज्या, जी हे काय आहेत, तर अनेक वचनातील संबंधी सर्वनामे आहेत. तर आता उदाहरणाद्वारे पाहू आपण ते. उदाहरणार्थ पहिलं काय, एक वचनात जो, जो विद्यार्थी अभ्यास करेल तो पास होईल. मग जो हे काय आहे तर याच्यातील संबंधी सर्वनाम आहे आणि ते पण एकवचनी आहे. जी थांबेल ती हारेल, तर ही काय आहे एकवचनी सर्वनाम आहे. जे चकाकते ते सोने नव्हे. आता हे झाले एक वचनातले. आता अनेक वचनात पाहू. जे शिकतात ते पुढे जातात, म्हणजे जी मुले किंवा जे काही जे लोक शिकतात ते काय होतात तर पुढे जातात. तर हे जे आहे ते अनेक वचनासाठी वापरलेलं आहे. ज्या मुली सराव करतात त्या जिंकतील, अनेक वचन. जी रडतात ती सगळी बाळं नसतात, हे काय झालं नपुसकलिंगी. म्हणजेच इथं संबंधी नावे ही संबंधी सर्वनामे काय होतात तर लिंगानुसार बदलतात. म्हणजे आता बघा इथं विद्यार्थी पुल्लिंगी आहे जो आलं आणि जी थांबेल ती हे काय तर स्त्रीलिंगी आलं, तर लिंगानुसार बदलतात, त्याला काय म्हणतात तर संबंधी सर्वनामे असे म्हणतात. तर संबंधी सर्वनामे काय असतात तर मिश्र वाक्य असतात. बघा जे, ते, जर, तर हे जे वेळेस अशी ज्यावेळेस वाक्य असतात तर ती काय असतात तर मिश्र वाक्य. म्हणजे संबंधी सर्वनामे वापरलेली सर्व वाक्य काय असतात तर मिश्र वाक्य असतात. आणि ही सर्वनामे पुढील वाक्यातील दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवतात. आता बघा इथं जे चकाकते ते सोने नव्हे, तर इथं ते काय आहे तर हे दर्शक सर्वनाम आहे आणि हे दर्शक सर्वनामाशी हे संबंधी सर्वनाम काय होते तर त्याचा एकमेकांशी संबंध दाखवते. तर अशाच तर संबंधी सर्वनामे जोडीने येतात. म्हणजे काय जी, ती, जे, ते, ज्या, त्या हे ह्या ज्या जोड्या आहेत तर अशा जोडीने काय होतात संबंधी सर्वनामे येतात. इथं सांगितल्याप्रमाणे जो, तो, जे, ते, जी, ती. काही वेळेस काय होतं तो हा असतो परंतु जो हा सायलेंट म्हणजे अदृश्य असतो, तो लिहायची कधी कधी गरज लागत नाही. फक्त कधी कधी वाक्यामध्ये काय असतो तो हा दर्शक सर्वनामच येऊ शकतो. उदाहरणार्थ गरजेल तो पडेल काय, म्हणजेच काय तर या वाक्यामध्ये जो गरजेल तो पडेल काय असं असतं, परंतु तिथं वाक्य कधी कसं दिलं आहे गरजेल तो पडेल काय, तर त्याच्या आधी जो हा अदृश्य संबंधी सर्वनाम असतो. समजलं मुलांनो? चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनामे. आता प्रश्नार्थक सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामाला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. आपण प्रश्न विचारण्यासाठी कोणते दोन प्रश्नार्थक शब्द वापरतात तर फक्त कोण आणि काय.
कोण आणि काय हे शब्द ज्या वापरून जेव्हा प्रश्न विचारला जातो वाक्यात तेव्हाच त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. आता बघा, प्रश्नार्थक सर्वनाम होण्यासाठी काय गरजेचं आहे तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असणे गरजेचे आहे. आणि कोण किंवा काय याने नामाला प्रश्न विचारतात ती प्रश्नार्थक सर्वनामे असतात. म्हणजेच कोण आणि काय ह्यावेळेस आपण ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारतो वाक्यामध्ये तर त्याचं उत्तर काय असतं तर एखादं नाम असतं. तर मग तेव्हाच त्याला काय म्हणतो तर आपण प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतो. आता बघा, उदाहरणार्थ कोण आहे तिकडे, तर इथं एखादं नाव येणार, नाम येणार. आता बघा, मी हे सर्वनाम आले, परंतु एखाद्या व्यक्तीचं इथं नाव येऊ शकतो. म्हणजे सर्वनाम ज्या वेळेस ही कोण हे सर्वनाम वापरलं जातं त्यावेळेस आपण त्याला प्रश्न विचारला त्याचं उत्तर नाम असतं, त्यालाच काय म्हणतात तर प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. तुला काय पाहिजे म्हणजे इथं काय इथं काय पाहिजे, इथं एखाद्या वस्तूचं नाव येणार आहे, त्याला काय पाहिजे तर ते सुद्धा काय असणार, एक नामच असणार आहे. तर कोण आणि काय हे काय आहेत तर दोन प्रश्नार्थक सर्वनामे आहेत आणि प्र-, शेवटी प्रश्नचिन्ह खूप गरजेचं आहे. पुढचं, इतर प्रश्नार्थक शब्द विशेषण व क्रिया विशेषण म्हणून वापरतात. ही दोन प्रश्नार्थक शब्द प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून वापरतात. तर इतर जे शब्द आहेत किती, कसा, कुठे, केव्हा, का, कितीदा इत्यादी शब्द आहेत ते विशेषण आणि क्रियाविशेषण म्हणून वापरतात. तर काय हे सर्वनाम वस्तूसाठी वापरतात, याला विभक्ती प्रत्यय लागत नाहीत. आणि कोण हे सर्वनाम काय करतात तर व्यक्तीसाठी वापरतात. म्हणजे याचं उत्तर हे व्यक्तीचं नावच असतं आणि काय या प्रश्नाचं उत्तर नेहमी वस्तूच असतं. तर याला कोण याला काय होतात तर विभक्ती प्रत्यय लागतात. तर विभक्ती प्रत्ययला कोणते वेगवेगळे प्रश्नार्थक शब्द तयार होतात तर कोणी, कोणास, कोणाला, कोणाचा हे जरी शब्द वाक्यात असले तरी त्याला काय म्हणतात तर पाचवा प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. तर बघा, आता वाक्यात कोण, काय ही सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यांना निश्चित अनिश्चित सर्वनामे म्हणतात. बघा, कोण कायच येतात इथं ह्या वाक्यात पण आणि प्रश्नार्थक सर्वनामामध्ये पण कोण आणि कायच येतं, परंतु सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामामध्ये ते कोण आणि काय हे कशासाठी वापरले किंवा कोणत्या नामाबद्दल सांगितलेलं आहे हे आपल्याला निश्चित माहीत नसते, म्हणून तेव्हा त्याला काय म्हणतात तर अनिश्चित सर्वनामे म्हणतात. तर कोण आणि काय हे दोन काय आहेत अनिश्चित सर्वनामे आहेत. आणि आता बघा अनिश्चित सर्वनामाची उदाहरणे. पहिलं काय, कोणी यावे कोणी जावे. इथं काय झालं, कोणी हा शब्द वापरलेला आहे. तर कोणी यावे कोणी जावे मध्ये आपल्याला निश्चित सांगता यावं येतं का कोण यावं कोण जावं? तर नाहीत. म्हणून हे काय झालं तर अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम झालं. त्या घरात काय रहस्य आहे हे मला माहीत नाही. आता काय हा शब्द वापरलेला आहे. काय रहस्य आहे माहीत नाही म्हणजे काय आहे नेमकं कोणालाच माहीत नाही. निश्चित माहीत आहे का कोणाला? तर नाही. तर म्हणून हे काय झालं? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम झालं. निश्चित माहिती नसते म्हणून त्याला अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. तुम्ही काय म्हणाल ते खरे. इथं बघा काय हा शब्द वापरलेला आहे. तुम्ही काय म्हणाल ते म्हणजे नेमकं तुम्ही काय म्हणाल? अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ते म्हणू शकतात आणि त्या सगळं खऱ्या असू शकतात. निश्चित कोणती एक गोष्ट आहे का? तर नाही. म्हणून हे काय झालं तर सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम झालं. समजलं मित्रांनो? आणि निश्चित किंवा अनिश्चित सर्वनाम ज्या वेळेस कोण काय येतं तेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतेच असे नाही, परंतु प्रश्नार्थक सर्वनामामध्ये काय होतं तर वाक्याच्या शेवटी काय असतं? वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतंच प्रश्नार्थक सर्वनामामध्ये. आणि अनिश्चित सर्वनामामध्ये वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतंच असं काही नाही. समजलं मुलांना? पुढचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम आणि हा शेवटचा सर्वनामातील प्रकार आहे. तर बघा, ज्यावेळेस स्वतःविषयी उल्लेख करताना वापरल्या जाणाऱ्या नावाला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. कोणते दोन आत्मवाचक सर्वनाम आहेत? तर आपण आणि स्वतः. आता बघा, आपण आणि स्वतः ही सर्वनामे प्र पुरुषवाचक सर्वनामामध्ये पण येतात आणि त्याचा कसा वापर होतो हे आपण मागं पाहिलं. आता आपण आत्मवाचक सर्वनामामध्ये आपणचा आणि स्वतःचा वापर कसा होतो ते पाहू. बघा उदाहरण काय, मी स्वतः त्याला पाहिले म्हणजे इथं काय झालं, स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे, स्वतःविषयी उल्लेख केला आहे, मी स्वतः त्याला पाहिले, त्यामुळे इथं काय झालं, हे आत्मवाचक झालं. तो आपणहून गावाला गेला किंवा गेला, तर याच्यामध्ये आपणहून म्हणजे इथं आपणहून यायच्याऐवजी तो स्वतःहून गावाला गेला असं वाक्य होतं, परंतु काय म्हणलेलं आहे, तो आपणहून गावाला गेला. तर मग हे काय झालं, स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे इथं काय झालं, आपण हे काय झालं, आत्मवाचक सर्वनाम आल झालं. तर बघा, जेव्हा आपण हे सर्वनाम स्वतः या अर्थाने येते, म्हणजे इथं काय झालेलं आहे, स्वतः हाच अर्थ आलेला आहे, तो आपणहून गावाला गेला म्हणजे तो स्वतः गावाला गेला. तर ज्यावेळेस स्वतः या अर्थाने येते तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. आणि पुरुषवाचक सर्वनामांना जोडून येणारा आपण आणि स्वतः हा आत्मवाचक सर्वनामाचे कार्य करतो. तो उदाहरणार्थ बघा, आता बघा, तुम्ही स्वतःला काय समजता, तू स्वतः कप तिकडे जा, तो आपणहून माझ्याकडे आला, मी आपणहून मान्य केले. तर बघा, आत्मवाचक सर्वनाम ओळखण्याची सोपी खूण म्हणजे काय? तर हे आत्मवाचक सर्वनाम आहेत ना, त्यांच्या आधी काय असतात? तर पुरुषवाचक सर्वनामे असतात. बघा आता तुम्ही, तू, तो, मी ही काय आहेत? तर सर्व पुरुषवाचक सर्वनाम आहेत. आणि त्याच्यानंतर काय झालेले आहेत? ही जी सर्वनामे आलेले आहेत स्वतः आणि आपण, ही काय आहेत? तर आत्मवाचक सर्वनामे आहेत. परंतु ज्यावेळेस पुरुषवाचक सर्वनामामध्ये आपण आणि स्वतः येतात त्यावेळेस ती पुरुषवाचक सर्वनामाच्या नंतर येतात असे नाही. समजलं मिला मुलांनो? ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. समजले सर्वनामांचे सर्व प्रकार? तर हे सर्व प्रकार जर तुम्हाला समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आमच्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.